हाय मंडळी, मी बनवणार आहे भजी पाव, batata bhaji. मी साहित्य घेतले हळद, ओवा, मीठ, मिरची पावडर आणि तांदळाचं पीठ आणि चण्याच्या डाळीचं पीठ. आता मी त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकून घेत आहे. मिरची पावडर टाकले, हळद, ओवा, मसाले टाकून घेतलेत मी. आता व्यवस्थित पाणी टाकून मस्त मिक्स करून घ्यायचंय. एकदम छान होतात भजी कुरकुरीत, मस्त, जास्त पतलं नाही, एकदम मस्त मिक्स झालं पाहिजे, असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपलं पीठ तयार झालंय. मी कढई ठेवली गरम करण्यासाठी. कढई मस्त आपल्याला 2 मिनिटं चांगल्या कडकडीत तेल गरम करायचं आहे. आम्ही बटाटे भजी तेलात टाकून घेत आहे. मस्त काप केले ते बारीक, त्यामुळे एकदम कुरकुरीत भजे तयार होतात. बघा भजी मस्त फुगायला लागली तेलात टाकली की. आता मी उलटणीने त्याला पलटून घेत आहे. भजी मस्त बिना सोड्याची भजी मस्त फुगली, सोडा नाही टाकला मी. तर आपली भजी तयार झाली. आता मी झाऱ्यानं काढून घेत आहे. डिशमध्ये. एकदम खुसखुशीत. मी आता डिशमध्ये काढून घेतलीत. कुरकुरीत खमंग भजी तयार झाली. आता मी चटणीसाठी ती भजी तळत आहे. याची चटणी पण छान लागते. काही भजी आपल्याला चांगले खरपूस कलर होईस तर तळून घ्यायचे. म्हणजे चटणीला कलर छान येतोय. बघा मी उलटणीने त्याला हलवून घेत आहे.
आणि मिक्सरला घेतली ती भजी. लसूण पाकळ्या घेतल्यात आणि मिरची पावडर घेतलं 1 चमच. आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. ही चटणी तयार होते. आपली चटणी तयार झाली, एकदम टेस्टी आणि एकदम छान. बघा, आपली भजी तयार झालीत. पाव पण घेतलाय मी, मिरच्या पण तळून घेतल्यात. एकदम बाहेर भेटते तसा भजीपाव आपला तयार झालाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद.